ज्यांच्याकडे नांदेडची आत्याबाई म्हणून पाहिलं जातं, यांचा मराठी update विशेष सन्मान पुरस्कार सन्मान मी सर्व पाहुण्यांना विनंती करेन, या नांदेडच्या आत्याबाईचा सन्मान गौरव आपण या ठिकाणी करावायचा आहे. मी नांदेडची आत्याबाई Kalpanatai Khansole यांना विनंती करेन की आपण या मंचावरती यावं आणि सर्व मान्यवरांना विनंती करेन की आपण त्यांना या ठिकाणी त्यांचा सुप्रसिद्ध कंटेंट क्रिएटर म्हणून गौरव करावा. वेगवेगळे विषय घेऊन त्या नांदेडच्या नांदेडची लेक परंतु नांदेडची आत्याबाई म्हणून ज्यांचा नामोल्लेख आहे त्यांचा गौरव आदरणीय कमल किशोर कदम साहेब, आदरणीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब, आदरणीय आमदार मोहनअण्णा हंबर्डे साहेब, आदरणीय हनुमंत पाटील बेटमुगे साहेब, आदरणीय वाघसर जे पी पाटील साहेब, आदरणीय सुनील कदम साहेब, आदरणीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब, आदरणीय आमदार मोहनअण्णा हंबर्डे साहेब, आदरणीय हनुमंत पाटील बेटमुगे साहेब, आदरणीय वाघसर जे पी पाटील साहेब, आदरणीय सुनील कदम साहेब, या सर्व पाहुण्यांच्या हस्ते आपण जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचा या ठिकाणी सत्कार सन्मान गौरव या ठिकाणी करत आहोत. मी कल्पनाताईंना विनंती केली की आपण आजच्या या मी कल्पनाताईंना विनंती केली आपण आपलं मनोगत या सत्कार प्रसंगी व्यक्त करावं. आदरणीय Kalpanatai Khansole.
नमस्कार, आवाज येतोय का? मी एवढ्या आणखी जास्त लोकांसमोर बोल बोलले याच्या अगोदर, पण एवढ्या माझ्यापेक्षा एवढी उच्च आणि एवढ्या भारी लोकांपर्यंत म्हणजे बोलले नाही आतापर्यंत. आणि म्हणजे आपल्याला सवय नाही ना एवढी, आम्हाला फक्त कॅमेऱ्याची सवय आहे की कॅमेऱ्याला फेस करायचं आणि फक्त बोलायचं, ॲक्टिंग करायची. पण मराठी update यांच्या पहिल्यांदा तर मी सहाव्या वर्धापन दिनानिमित्त खूप शुभेच्छा देते. उपस्थित सगळे आणि मला इथं बोलवून माझा सत्कार करण्यात आला, खरंच खूप छान वाटलं. नांदेडमध्ये हे म्हणजे खूप कमी होते आणि त्यातल्या त्यात नांदेडमध्ये एक आणि मी खंत व्यक्त करते की नांदेडमध्ये कॉन्टेंट क्रिएटर खूप कमी आहेत आणि त्यांच्या कलागुणांना वाव देणारे पण खूप कमी आहेत. त्यामधलं एक चांगलं म्हणजे मराठी update यांनी आम्हाला मोटिवेशन दिलं, पुरस्कार देऊन मोटिवेशन दिल्याबद्दल खरंच धन्यवाद. आम्ही आणखी छान छान कॉन्टेंट बनवू, नांदेडी ॲसेंट, नांदेडची भाषा महाराष्ट्रात नाही तर भारतामध्ये पोहोचवू. फक्त तुम्ही असंच सपोर्ट करा नांदेडच्या आत्याबाईला. बस एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. ओके, धन्यवाद.